नमस्कार, मी पूजा, lokmat.comच्या Thalak_Batmya या लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी थोडक्यात या लाईव्हच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आजच्या दिवसभरातली सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, काल अर्थात ती बातमी मोठ्या प्रमाणात चर्चेमध्ये होती, ती म्हणजेच मुंबईतल्या पवईमध्ये झालेलं एक थरार नाट्य. रोहित आर्या नावाच्या एका व्यक्तीने काही मुलांना, ऑडिशनसाठी बोलवलेल्या मुलांना आणि दोन ज्येष्ठ नागरिकांना डांबून ठेवलं होतं, ओलीस ठेवलं होतं. त्या संदर्भातली ही बातमी, त्याचा एन्काउंटरवरून आता जो वाद होतोय त्यावर नेमक्या काय प्रतिक्रिया येतात, विरोधक कशा प्रकारे आरोप करतात, त्यावर आपण बोलणार आहोत. दुसरी बातमी आहे ती म्हणजेच भारतीय महिला क्रिकेट टीम बद्दल इतिहास रचलेला आहे आणि आता आपली महिला वर्ल्ड कपची जी टीम आहे ती टीम जी आहे ती फायनलमध्ये गेलेली आहे. त्याच्यामुळे हे याचे सगळे अपडेट्स आपल्याला पाहायचे आहेत. आणि दुसरीकडे आपली जी तिसरी बातमी आहे ती म्हणजेच बच्चू कडूंच्या आंदोलनासंदर्भात आहे. बच्चू कडूंची काल मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, पण त्याचबरोबर बच्चू कडूंनी इशारा काय दिलेला आहे, तारीख त्यांना मिळालेली आहे, पण त्यांच्या लढ्याला खरंच यश मिळालेलं आहे का, याबद्दल आपण बोलणार आहोत. पहिली बातमी जसं की मी तुम्हाला सांगितलं ती आहे रोहित आर्या संदर्भात. आता रोहित आर्या नावाच्या या व्यक्तीमध्ये मुंबईमधल्या पवई मधल्या एका स्टुडिओमध्ये काही मुलांना, जे मुलं त्याच्याकडे ऑडिशनसाठी आलेले होते, त्यांना डांबून ठेवलेलं होतं, ओलीस ठेवलेलं होतं. या रोहित आर्याने दुपारी एक व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड केला, सगळीकडे तो व्हिडिओ व्हायरल झाला. यामध्ये तो काय बोलतोय की मला बोलायचंय प्रशासनासोबत, माझं म्हणणं ऐकून घ्या, नाहीतर मी काय करेल तर या मुलांना जे आहे मी हा सगळा स्टुडिओ पेटवेल, तेव्हा या मुलांचं काय होईल, या मुलांना जर काही झालं तर त्याला मी जबाबदार नसेल. दुसरीकडे त्याने असं म्हटलं की मला माझी फिकीर नाहीये, मी मरून जाईल, पण ही मुलं सुद्धा मरतील. दुसरीकडे आपण जर बघितलं तर त्यानंतर तो जो स्टुडिओ आहे, ती जी बिल्डिंग आहे, त्याच्या आजूबाजूला मोठ्या संख्येने गर्दी जमायला सुरुवात झाली. त्यानंतर तिथे पोलीस आले, पोलिसांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण रोहित आर्याचं म्हणणं जे आहे ते पोलिसांनी ऐकून घेण्याचा प्रयत्न केला, पण रोहित आर्या ऐकायला तयार नव्हता, त्याच्याकडे गन सुद्धा होती. त्यानंतर पोलिसांनी मागच्या खिडकीतून जाऊन बाथरूमचा दरवाजा तोडून जे काही मुलं होते त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेला अशी पोलिसांनी माहिती दिलेली आहे की रोहित आर्याने त्याची गन काढली आणि त्याने सुद्धा गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये झालं काय तर झटापट झाली आणि रोहित आर्याचा एन्काउंटर केला गेला, त्याचा मृत्यू झालेला आहे. आता या एन्काउंटरमध्ये रोहित आर्याचा झालेला एन्काउंटर आता वादात सापडलेला आहे, कारण याच रोहित आर्याने त्यावेळेला म्हणजेच शिक्षण मंत्री जे दीपक केसरकर होते तत्कालीन त्यावेळेला त्यांच्यावर आरोप केलेले आहेत. त्याने असं म्हटलेलं आहे की जे एका शाळेचं काम होतं त्याचं टेंडर मला देण्यात आलेलं होतं, त्याचे पैसे मला देण्यात आलेले नाहीयेत, ते पैसे थकवले गेलेले आहेत. आणि यावरूनच त्याने आधी सुद्धा दीपक केसरकरांच्या घरासमोर आंदोलन केलेले आहेत, दीपक केसरकरांवर आरोप केलेले होते आणि त्यावरूनच आता सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं होतं की मला बोलायचं आहे प्रशासनासोबत, माझं म्हणणं ऐकून घेतलं जात नाहीये, माझे पैसे थकवलेले आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या जे आहेत ते सरकारवर त्याने एकीकडे आरोप केले असताना दुसरीकडे त्याचा झालेला असा एन्काउंटर, त्याच्यामुळे आता झालंय काय तर विरोधकांनी खास करून आपण जर बघितलं तर काँग्रेस असतील, जितेंद्र आव्हाडांनी यावरून आरोप केलेले आहेत.
नेमके पहिल्यांदा तर जितेंद्र आव्हाड काय म्हणाले ते सांगते, नंतर वर्षा गायकवाड काय म्हणाल्या ते सांगते. जितेंद्र आव्हाडांनी एक फोटो शेअर केलेला आहे ज्याच्यामध्ये दीपक केसरकर दिसतात, एकनाथ शिंदे दिसतात आणि हा जो रोहित आर्या आहे तो सुद्धा दिसतोय. आता इकडे जितेंद्र आव्हाड असं म्हणतात की कंत्राटदारांना आपले पैसे मिळवण्यासाठी आता अपहरण करावं लागत आहे. ही पोस्ट सीएमओ महाराष्ट्राची आहे, ज्या वेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. यात काल एन्काउंटर झालेल्या रोहित आर्याचा उल्लेख आहे. रोहित आर्याचे सरकारकडे काही कोटी रुपये थकीत होते, ते मिळत नसल्याने त्याने लहान मुलांचं अपहरण करण्याचा कट केला. अर्थात याचं समर्थन मी मुळीच करणार नाही, पण रोहित आर्यावर ही वेळ का आली याचं उत्तर सरकार देणार आहे का, असा प्रश्न जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केलेला आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर यावर आता वर्षा गायकवाडांनी सुद्धा जे आहे ते सरकारवर आरोप केलेले आहेत. वर्षा गायकवाड काय म्हणाल्या तर पवईमध्ये आज मुलांना डांबून ठेवण्यात आलं, त्या माध्यमातून ब्लॅकमेल करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. रोहित आर्या याचं म्हणणं होतं की PLC स्वच्छता मॉनिटर आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो प्रकल्प आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याचं टेंडर त्याला देण्यात आलेलं होतं. या योजनेमध्ये त्याने काम केलेलं होतं, त्याचे पैसे त्याला मिळावे अशी त्याची मागणी होती. यासाठी आधी त्याने उपोषण देखील केलं होतं. आज पवईमध्ये ही घटना झाल्यावर त्याचं एन्काउंटर देखील करण्यात आलं. यातून मुंबईतील कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे, यासाठी सरकार जबाबदार आहे असा आरोप सुद्धा वर्षा गायकवाड यांनी केलेला आहे. एकूणच जर आपण बघितलं तर हे चुकीचं आहे की त्या रोहित आर्याने मुलांना डांबून ठेवलं, ओलीस ठेवलं, पण दुसरीकडे पोलिसांनी अशा प्रकारे त्याचं केलेलं एन्काउंटर, त्याने दीपक केसरकरांवर किंवा त्यावेळेचा सगळ्या सरकारवर केलेले आरोप, यामुळे आता विरोधकांनी सरकारवर आरोप केलेले आहेत. कायदा सुव्यवस्था ढासळलेला आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे एकूणच आता रोहित आर्याचं हे एन्काउंटर वादात सापडलेलं आहे. अर्थात या सगळ्यांवर कशा प्रकारे आता पुढे आपल्याला पाहायला मिळतात, कशा प्रकारे चित्र पाहायला मिळतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण एकूणच हे थरार नाट्य काल पवईमध्ये पाहायला मिळालेलं होतं आणि आता यामध्ये पोलीस काय म्हणतात किंवा याच्यावर मुख्यमंत्री काय म्हणतात हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे. दुसरी जी बातमी आहे ती मी तुम्हाला सांगितली, ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे आपल्या भारतीय महिला क्रिकेट टीमने. आपण जर बघितलं तर काल मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये सेमी फायनल झाली. ऑस्ट्रेलिया विरुद्ध जे आहे ते आपल्या महिला क्रिकेट टीम खेळली गेली. जर आपण बघितलं तर वर्ल्ड कप सामना हा झालेला होता. महिला वर्ल्ड कप 2025 मध्ये सेमी फायनलचा हा सामना खेळला गेलेला होता आणि भारताने विजय मिळवलेला आहे. भारतीय क्रिकेट टीमने विजय मिळवलेला आहे. आता याच्यामध्ये जेमिमा रॉड्रिग्ज जी आहे ती खरी हिरो ठरलेली आहे. मुंबईच्या जेमिमाने यावेळी सेंचुरी केलेली आहे. तीच जेमिमा जिला एक वेळा ग्रुप स्टेजच्या मॅचमध्ये बाहेर ठेवण्यात आलेलं होतं कारण ती व्यवस्थित खेळत नाही, तिने त्यावेळेला रन योग्य मिळवलेले नव्हते. पण आता याच जेमिमाने सेंचुरी केलेली आहे आणि भारतीय महिला क्रिकेट टीमला जिंकून देण्यात तिचा मोलाचा वाटा आहे. आपण जर बघितलं तर हरमनप्रीत कौर हिने सुद्धा 89 रन केलेले आहेत, 5 विकेटने इंडिया जिंकलेली आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर ऑस्ट्रेलियाने 338 धावांचं आपल्याला टार्गेट दिलेलं होतं, 339 रन आपण केले आणि दणदणीत असा विजय मिळवलेला आहे भारताने. 2 नोव्हेंबरला फायनलचा सामना होणार आहे, ज्याच्यामध्ये दक्षिण आफ्रिकेसोबत आता जो सामना आहे भारत खेळणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर आता 2017 नंतर पहिल्यांदा भारत फायनलमध्ये पोहोचलेला आहे, त्याच्यामुळे या मॅचकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. एकूणच जर आपण बघितलं तर ऐतिहासिक कामगिरी भारताने केलेली आहे. ऑस्ट्रेलियाचं जे टार्गेट होतं म्हणजे 333 रनचं, ते सुद्धा भारताने जे आहे ते खोडून काढलेलं आहे आणि 339 रन भारताने केलेले आहेत. पहिल्यांदा महिला वर्ल्ड कप मध्ये असं झालेलं आहे की 339 रन जे आहे ते भारतीय महिला क्रिकेट टीमने केलेले आहेत. आता जे आहे ही मॅच यासाठी महत्वाची असणार आहे 2 नोव्हेंबरची. त्या मॅचमध्ये दक्षिण आफ्रिकेने सुद्धा याआधी जे आहे ते वर्ल्ड कपची ट्रॉफी मिळवलेली नाहीये आणि भारताने सुद्धा मिळवलेली नाहीये. त्याच्यामुळे या दोन जे आहेत या दोन टीम मध्ये कोण जिंकतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. भारत जर जिंकला तर खरंच हा मोठा ऐतिहासिक आपला विजय असणार आहे. त्याच्यामुळे 2 नोव्हेंबरची मॅच कशा प्रकारे रंगते हे आपल्याला पाहणं महत्वाचं असणार आहे. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची बातमी ज्याची चर्चा काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये होती ती म्हणजेच शेतकरी कर्जमाफी संदर्भात. शेतकरी कर्जमाफी संदर्भात बच्चू कडूंनी मोठं आंदोलन उभारलेलं होतं, त्यांनी मोठा जो आहे तो लढा उभारलेला होता. अनेक शेतकरी नेते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते आणि बच्चू कडू यानंतर मुंबईत आले, मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची चर्चा झाली, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या सगळ्यांसोबत त्यांची काल चर्चा झाली. बच्चू कडूंनी यावेळी असं म्हटलेलं होतं की मला एक तारीख पाहिजे, नाही असं जर नाही झालं तर आंदोलन आणखीन तीव्र होऊ शकतं. आता मुख्यमंत्र्यांसोबत बच्चू कडूंची काय चर्चा झाली तर यावेळेला एक तारीख त्यांना दिलेली आहे, 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी होणार, सातबारा कोरा होणार असं आश्वासन जे आहे ते शेतकरी नेत्यांना देण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर सरकारने एक उच्चस्तरीय समिती सुद्धा गठीत केलेली आहे. ही समिती काय करेल तर सगळा अभ्यास करणार आहे. बच्चू कडूंनी असं यानंतर म्हटलेलं आहे, मुख्यमंत्र्यांच्या या सगळ्या चर्चेनंतर समाधान झालेलं आहे, कारण मी तारीख मागितलेली होती, मला तारीख मिळालेली आहे, 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी करू असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. त्यामुळे एकूणच जर आपण बघितलं तर बच्चू कडूंनी असं म्हटलेलं आहे की सध्या तरी त्यांच्या लढ्याला यश मिळालेलं आहे असं चित्र आता आपल्याला पाहायला मिळतंय. पण सरकारने जी काही आता आश्वासनं दिलेली आहेत ती जर पूर्ण झाली नाही, 30 जून 2026 पर्यंत कर्जमाफी मिळाली नाही तर बच्चू कडूंनी असं म्हटलेलं आहे की मी फास घेईल. आपण जेव्हा बच्चू कडूंसोबत बोललो, lokmatने जेव्हा बच्चू कडूंसोबत बातचीत केली तेव्हा त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता जीव जाईपर्यंत यानंतर आंदोलन करणार आहे. त्याच्यामुळे 30 जून नंतर कशा प्रकारे कर्जमाफी होते, खरंच सरकार कर्जमाफी करतं का, हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण सध्या तरी आपण जर बघितलं तर समाधान झालेलं आहे अशी प्रतिक्रिया शेतकरी नेत्यांकडून येते. नागपूरमध्ये बच्चू कडूंचं यानंतर आज जर आपण बघितलं तर जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. फटाके असतील, आतिषबाजी असतील, हे सगळं मोठ्या जल्लोषात बच्चू कडूंचं स्वागत करण्यात आलेलं आहे. 10,000हून अधिक शेतकरी बच्चू कडूंच्या या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. त्याच्यामुळे अर्थात अनेक शेतकरी आहेत यांची आशा होती की काहीतरी नक्की होईल या बैठकीमध्ये. त्याच्यामुळे सरकारने आश्वासन दिलेलं आहे. आता पुढे जाऊन आपण जर बघितलं तर या आश्वासनांची पूर्तता सरकार करतं का हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे. या काही महत्वाच्या बातम्या होत्या आजच्या दिवसभरातल्या. अर्थात आणखीन काही महत्वाच्या बातम्या असतील किंवा लाईव्ह अपडेट्स असतील ते तुम्ही lokmatवर दिवसभर पाहतच राहणार आहात. तुम्हाला आणखीन या लाईव्ह संदर्भात काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता. lokmatला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.